अंबड मॅन्युफॅक्चरर असोसिएशन तसंच निमा या संस्थेच्या पदाधिकाऱ्यांच्या विरोधात आयमा क्रिएशन सेंटर इथं अंबड प्रकल्पग्रस्त शेतकरी यांच्या विविध मागण्या तसंच मनमानी कारभाराबाबत आजपासून साखळी उपोषण करणार होते परंतु पोलीस प्रशासनाच्या आणि आयमा पदाधिकाऱ्यांचे चर्चा होऊन प्रकल्पग्रस्तांच्या मागण्या मान्य करण्याचं आश्वासन मिळाल्यावर हे आंदोलन स्थगित करण्यात आलं अशी माहिती प्रकल्पग्रस्त बचाव समितीचे अध्यक्ष साहेबराव दातीर यांनी दिली यावेळी मोठ्या संख्येनं प्रकल्पग्रस्त बचाव समितीचे सदस्य शेतकरी उपस्थित होते एकोणीसशे एक त्र्याहत्तर ला जमीन गेल्यानंतर एकोणीसशे ऐंशी पासून या आयमानिमा संघटना औद्योगिक संघटना या अस्तित्वात आलेल्या आहेत यांचा कारभार जर बघितलं तर पूर्ण भ्रष्ट आहे आणि भ्रष्ट असून आज नाशिकमधले सगळे मोठमोठे उद्योग बाहेर गेले इथं नवीन पोलीस स्टेशन नाही एस टी पी नाही ए टी पी नाही अशा अनेक इथं इतकी दादागिरी म्हणजे या संध्याकाळी चालायलासुद्धा कामगारांना भीती वाटते अशी परिस्थिती आहे याच्यावर ही संघटना काहीच काम करत नाही यांचं येऊन ये जाऊन ती गटार ते नाले यांना लाईटी नाही हे चाळीस वर्षापासून बोंबलत आहे अरे पण तुम्ही मूलभूत सुविधांकडे बघितलं आहे आणि नवीन उद्योजकाला सवलती मिळतील जेणेकरून नवीन उद्योजक येईल असं काहीच नाही यांचंच फक्त आता ती सुमित कॉन्टिनेंटल इटॉन या सगळ्या या भूखंडांचे काय होत कांदा बटाटा भवणे सातपूर सगळं वाटोळ आहे ना हे गप्प काय पण त्या भ्रष्टाचारात हे देखील सामील आहे का आणि या सर्वांना आमचे आणि प्रकल्प शेतकऱ्यांच्या बाबतीत हे यांची नेहमी टोकाची भूमिका आहे विरोधाची भूमिका यांच्याकडे काय मागण्या मान्य मागायला गेलं काही वेगळ्याच भूमिकेत जातात यांना असं वाटतं आम्ही मर्सडीत आलो म्हणजे काहीतरी आम्ही एकदम अरे पण आम्ही शेतकरी आम्ही जमिनी दिल्या उद्योगात सामावून घ्या ते घेत नाही आणि मग यांच्या विरोधात आज आम्ही बेमुदत साखळे उपोषण केलं होतं परंतु माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक कारांडे साहेब यांनी विनंती केली की के चर्चेतून आपण मार्ग काढू दोन वेळाची बैठका झाल्या चर्चा झालेली आहे हे म्हणतात आम्हाला माहितीचा अधिकार लागू नये एक रुपया सवलतीच्या दराने यांनी आयमाचे जेवढे आयमा निमाला भूखंड मिळाले यांनी सवलत घेतलीच ना शासनाची मग यांना माहितीचा अधिकार का लागू नये फक्त एवढीच एक आहे आता यांचा कारभार फार यांनी फार त्रास दिलेला आहे आता यांनी जर शेतकऱ्यांच्या विरोधात भूमिका घेतली तर आम्ही वेगळ्या मार्गाने जाऊ हे जेवढे पदाधिकारी जो, जो अध्यक्ष होतो तो भूखंड घेतो जो अध्यक्ष होतो तो भूखंड घेतो सोशल ॲक्टिव्हिटीजसाठी ते निमा संघटना ते काहीच करते नाही अधिकाऱ्यांना ब्लॅकमेल करायचं आणि सगळं काम हे करून घ्यायचं वैयक्तिक स्वार्थ साधायचा हे असं सगळं काम चालू आहे यात मंत्र संत्रांची सगळी सलगी आहे पण आता आम्ही थांबणार नाही आम्ही आमची भूमिका याच्यानंतर जर या पदाधिकाऱ्यांनी आमच्या शेतकऱ्यांच्या कायदेशीर मागण्यांच्या बाबतीत हस्तक्षेप जर केला तर आम्ही या सर्व पदिका पदाधिकाऱ्यांच्या विरोधात जेवढे भ्रष्टाचारासंबंधित कार्यालय आय टी असेल ए सी बी असेल किंवा धर्मादाय आयुक्त असेल या सर्वांकडे सर्व शेतकरी जाऊन यांच्यावर तक्रारी करतील याची मागणी काय आपल्या मूळ मागणी असे की यांनी नाशिकसाठी काम करावं हो। नाशिकच्या औद्योगिक वाढीसाठी काम करावं हो। आमच्या प्रकल्पग्रस्त शेतकऱ्यांचं वाटोळं केलं आहे ते जाऊ द्या पण पोट पोटभाडेकरून ठेवून घर बसल्या पैसे कमून व्याजाने पैसे देतात काही उद्योजक त्याचे उदाहरण आहे आमच्याकडे मग उद्योग कसा येईल आणि नवीन उद्योजकाला ज्या सवलती पाहिजे त्याच्यासाठी न बांधता तो अडचणीत कसा येईल आणि त्याचा उद्योग कसा येते येणार नाही याच्यासाठीही भूमिका घेतात आणि वरून आपल्याला लोकांना शिकवतात यांचा सगळा भ्रष्टाचाराचा कारभार आम्ही काढलेला आहे आम्ही त्यांची चर्चा केली इथून पुढे आम्ही थांबणार नाही यांनी भूमिका व्यवस्थित घ्यावी नाशिकचा विकास करावा एवढीच हात जोडून विनंती किरण आहे न्यूज टुडे अंबड